शिवपुराणातील पुराणातील मिरीचे अत्यंत प्रभावी महादेवाचे आठ तोडगे आपल्या कामात अडचणी हे उपाय अत्यंत प्रभावी आहेत नंबर एक भगवान शंकराला काळी मिरी अर्पण केल्याने शत्रू पराभूत होतात रोग समाप्त होते कलह हो समाप्त होतो भगवान शिवाला काळी मिरी वाहिल्याने शिव खूप प्रसन्न होतात आपण मातीची शिवलिंग जेव्हा बनवू त्यामध्ये काळी मिरी वाटून त्या शिवलिंगाच्या मातीत मिक्स करून त्याचे शिवलिंग बनवले तर आपोआपच त्याचा खूप मोठा प्रभाव होतो नंबर दोन भगवान शंकराच्या शिवलिंगावर काळी मिरी अर्पण केल्याने आपल्यावरती जादूटोणा कोणत्याही प्रकारची बाहेरील बाधा आपल्यावरती राहत नाही हे काळी मिरीचे खूप मोठा प्रभाव आहेत आपण रोज करू शकत नसाल तर सोमवारी आपण खूप प्रकारच्या गोष्टी घेऊन शिवलिंगावर समर्पित करतो त्यात आपण पाच सात एकवीस काळीमिरी महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून अर्पण केल्याने खूप प्रभावशाली असते घरात कोणत्याही प्रकारची काळीबादा राहत नाही काळी मिरचीचा इतका मोठा प्रभाव आहेत भगवान शंकराला काळी मिरी खूप प्रिय आहेत नंबर तीन घरात सुख शांतीसाठी कलाहासाठी घरातील भांडणे समाप्त करण्यासाठी भगवान भोलेबाबाच्या शिवलिंगावर ओम नम शिवाय मंत्र बोलून एकवीस काळी मिरी भगवान शंकरावर समर्पित करावे घरात खूप आनंद येईल नंबर चार आपल्या घरात शांती बिलकुल नसेल क्लेश खूप असेल आपल्या घरात जराशा गोष्टीवरून वादविवाद होत असेल तर थोडीशी काळी तीळ आणि त्यात एक काळी मिरी आणि सात लवंग केवळ ह्या वस्तू हातात ठेवून आपले नाव व गोत्र बोलून आपल्या दरवाज्यातून बाहेर जाऊन कोणत्याही भगवान शंकराच्या मंदिरात समर्पित कराव्या शिवलिंगावर समर्पित करू देत नसेल तर मंदिराच्या दरवाज्यात ठेवाव्या घरात कधीही क्लेश होणार नाही घरात आपापसात आप प्रेम वाढेल नंबर पाच मिरीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते त्यामुळे एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी निघाला असेल तर तेव्हा तुम्ही काम पूर्ण होण्याच्या दृष्टीने मनात काही शंका असेल घराच्या मुख्य दरवाजात पाच सहा काळी मिरी ठेवा आणि निघताना त्यांच्यावर पाय ठेव टेकून पुढे जा काम करून घरी आल्यावर ती मिरे पुढीत बांधून आडवाटेच्या जा झाडापाशी टाकून द्या तसे केल्याने कामातील अडथळे दूर होतात नंबर सहा ज्या लोकांना शनीपासून त्रास होत असेल त्यासाठी उपाय ज्या लोकांच्या कुंडलीत शनीदोष आहेत किंवा ज्यांना साडेसातीचा त्रास आहेत त्यांनी यथाशक्ती आर्थिक दान आणि काळे मिरीचे पॉकेट एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे किंवा शनी मंदिरात ठेवावे असे केल्याने कुंडलीतील शनिदोष निघून जातो असे म्हणतात नंबर सात एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या समस्येला तोंड देत असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीने अमावस्याच्या रात्री दहा बारा काळी मिरी छोट्या पुढीत बांधून दक्षिण दिशेला फेकावे दक्षिण दिशा एमाची दिशा मानली जाते त्या दिशेने संकट संपुष्टात यावे यासाठी हा उपाय केला जातो त्याचबरोबर मन शांतीसाठी रोज ओंकाराचा जप करावा हे पण सांगितले जाते नंबर आठ आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी एका पुडीत काळे मिरीचे दाणे बांधून ती पुडी पूजा करताना देवासमोर ठेवा आणि पूजा झाली की लक्ष्मी मातेला शरण जावे आपली आर्थिक अडचण सांगावी नंतर ती पुढे आपल्या तिजोरीत काही काळ ठेवावी फरक दिसू लागेल हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुप्यम तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा